नमस्कार, मी मंजुश्री, मंजुश्री ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण चटकदार आंबट गोड चवीचे लिंबाचे इन्स्टंट लोणचे कसे बनवायचे ते पाहूयात. अगदी उपवासाला सुद्धा हे लोणचं तुम्ही खाऊ शकता. एकदम मस्त झालेलं आहे आणि अगदी झटपट तयार होतं. फक्त काळजी काय घ्यायची, आपण व्हिडिओमध्ये पूर्ण ट्रिक्स आणि टिप्स सांगत असतो, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडत असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. हिवाळ्यामध्ये तसे भरपूर प्रमाणामध्ये लिंब येतात, त्यामुळे एकदा आणले आणि या पद्धतीने करून बघा, अगदी नेहमी बनवाल एवढे ह्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पाहिल्या क्षणी तोंडाला पाणी सुटेल एवढे हे मस्त झाले आहे. चला तर आता सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले मी अर्धा किलो लिंब घेतली, तिला स्वच्छ धुवून घेतलं बाजारातून आणल्यानंतर आणि त्याला जे आहे ते असं कोरडं करून घेतलेलं आहे. आता इथे काळजी ही घ्यायची की लिंब आपल्याला पातळ सालीची घ्यायची, त्यामुळे काय होतं की लिंब जे आहे ते लोणचं चवीला सुद्धा कडू लागत नाही आणि अगदी झटपट मुरतं आणि चवीला खूप मस्त लागतं आणि त्यामध्ये रस सुद्धा भरपूर प्रमाणात असतो. त्यामुळे जर तशी मिळाली तर तुम्ही झटपट तसं जे आहे ते लिंबाचं घेऊन या घरी आणि लोणचं बनवायला सुरुवात करा. तर त्यानंतर मी बघा इथे आता आपण याच्या आता मी 4 फोडी करून घेतलेल्या आहे, एका याच्या आणि दुसऱ्याच्या 4, म्हणजे जवळपास 8 फोडी एका लिंबाच्या करून घेतलेल्या. तर लिंबू जर छोटा असेल तर तुम्ही 4 फोडी केल्या तरी सुद्धा चालेल. आणि लिंबू कट करताना मी त्यामध्ये जे आहे ते बिया प्रत्येक याच्यातल्या काढण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. म्हणजे शक्यतो नाही शोधून शोधून काढायचेच आहेत, नाहीतर त्यात जर बिया राहिल्या तर लिंबाचं लोणचं जे आहे ते अगदी कडू होतं. त्यामुळे ती एक महत्त्वाची टिप्स आणि सगळ्यात महत्त्वाची काळजी सुद्धा घेण्याची गरज आहे. तर अशा प्रकारे मी एका लिंबाचे जे ते 8 फोडी करून घेतले, त्यामुळे फायदा काय होईल की आपल्याला खाताना सुद्धा लागेल तेवढंच घेता येईल आणि वेस्ट सुद्धा जाणार नाही. तर अशा प्रकारे मी संपूर्ण लिंबाच्या जे ते एकसारख्या फोडी करून घेतल्या. त्यानंतर मी एका जे ते छोट्या पातेल्यामध्ये या सगळ्या फोडी काढून घेणार आहे. आता काढून घेतल्यानंतर सगळ्यात पहिले जे ते आपल्याला उकळून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होईल की ते लिंबाचं साल एकदम नरम पडेल आणि आपल्या लिंबूचं लोणचं अगदी इन्स्टंट जे ते खायला तयार होणार आहे. तर आता हे काढून घेतल्यानंतर मी कुकरमध्ये 2-3 शिट्ट्या घेऊन याला शिजून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. आता 2-3 शिट्ट्यामध्ये अगदी परफेक्ट जे आहे ते आपलं लिंबू शिजून जातं. त्यानंतर आता मी हे एका पातेल्यामध्ये काढून घेते. तुम्ही थोडंसं याला दाबून पाहिलं तर तुम्हाला लगेच लक्षात येईल की लिंबाची वरची साल जी आहे ती नरम झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायची 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी यामध्ये मी गूळ पावडर टाकलेली आहे. दोन्ही टाकण्याचं जे आहे ते कारण त्यामुळे काय होतं की जे आपल्याला लिंबाचा रस्सा जो होणार आहे त्याचा तो एकदम घट्टसर छान होतो, आपल्याला बाकी अजिबात काहीच गोष्टी टाकण्याची गरज पडणार नाही. बऱ्याच वेळा यामध्ये जे ते जिऱ्याची पूड सुद्धा टाकली जाते किंवा मग मेथीचे दाण्याची पूड सुद्धा टाकली जाते त्याचा रसा जो आहे तो दाटसर होण्यासाठी. पण आपण इथे बघा काहीच टाकणार नाही तरी सुद्धा त्याचा रसा जो आहे तो किती दाटसर होईल तुम्हाला दाखवते. आता झाल्यानंतर मी रात्रभर याला छान झाकून ठेवलं, म्हणजे जे काही ते फोडी त्यामध्ये छान मुरल्या गेलेल्या आहेत अगदी व्यवस्थित. आता आपल्याला हे गरम करायला घ्यायचं आहे आणि गरम करताना सुद्धा काय काळजी घ्यायची ती बघू शकता. आता बघू शकता याचं जे ते रसा भरपूर पातळ आहे. आता मीडियम गॅसवर आपल्याला थोड्याशी याला उकळी करून घ्यायची, जास्त पण याला गरम करायचं नाही किंवा जास्त उकळी याला येऊ द्यायचे नाही, नाहीतर काय होतं की लिंबाचं साल जे आहे ते कडक होऊन जातं आणि मग ते लिंबाचं साल खाण्याच्या कामाचंच राहत नाही, एवढं कडक होतं. आता छान याला उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये बाकीचे मसाले टाकायचे. तर बघू शकता तुम्ही अगदी आता बघा किती पातळसर रस्सा आहे, परंतु ज्यावेळेस हे लोणचं रेडी होतं ना दुसऱ्या दिवशी लगेच याचा जो आहे तो रस्सा सुद्धा अगदी घट्ट होऊन जातो आणि परफेक्ट लोणचं तयार होतं. तर आता हे छान उकळी आल्यानंतर यामध्ये मी टाकणार आहे जवळपास 1 चमच मी यामध्ये लाल तिखट टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ते काळं मीठ, त्यामुळे चवीला लोणचं खूप मस्त लागतं. तर 1 चमच मी काळा मीठ सुद्धा घेतलेला आहे. आणि त्यानंतर लागणार आहे आपल्याला उपवासाचं मीठ म्हणजे सेंदेलोण. तर सेंदेलोण सुद्धा मी जवळपास 1 ते 1.25 चमच यामध्ये घेतलेला आहे. अगदी परफेक्ट आहे हे सगळं. आता हे सगळं यामध्ये एकत्र टाकून घेऊया. बस आता एवढी उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून टाकायचा. आपलं लोणचं रेडी झालेलं आहे. थंड झाल्यानंतर बरणीत भरायला तयार. ही चवीला खूप मस्त होतं आणि उपवासाला सुद्धा अगदी परफेक्ट आहे. तर बघू शकता आता जरी एवढा पातळ रस्सा दिसला तरी दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवते. बघा आता याचा रस्सा किती घट्ट झालेला आहे. <clears throat> यामध्ये आपण अजिबात काहीच दुसरं टाकले नाही, नाही जिऱ्याचे पूड टाकले ना, काहीच नाही. त्यामुळे लोणचं तुम्ही उपवासाला अगदी मनसोक्तपणे खाऊ शकता. अगदी परफेक्ट रेडी झालेला आहे. एक दिवस तुम्ही तसं जर झाकून ठेवलं तरी चालेल किंवा दुसऱ्या दिवशी असं कोरड्या बरणीमध्ये व्यवस्थित हे भरून घ्यायचं. तर पाहू शकता टाकतानाच अगदी चटपटीत मस्त दिसते, खायला एकदम मस्त झाले. नक्की एकदा या पद्धतीने करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर ही रेसिपी केली तर तुमची रेसिपी कशी झाली हे सुद्धा कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया अशा छान छान वेगवेगळ्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.